आज विचार करत होते काय बनवू, तर विचार आला नानकटाई बनवू. परंतु नानकटाई म्हटली की हा मैदा मध्ये मध्ये येणारच आणि या मैद्याशिवाय नानकटाईला टेक्स्चर आणणं थोडंसं अवघड आहे. पण आपल्या या चॅनलवर काहीही अवघड नाही आहे. आपण बेकिंगच्या इतक्या छान रेसिपी शोधून काढतो, तर आज नानकटाई गव्हाच्या पिठापासून बनवूयात आणि एकदम डिलिशियस खस्ता नानकटाई बनवायची आहे. तर सगळ्यात आधी मस्त घरातलं गावरान तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि ते मी घेतलेलं आहे साधारणतः 130 ग्रॅम. आणि पावडर शुगर आपल्याला घ्यायची आहे, पिठी साखर घरातली 80 ग्रॅम एवढी घ्यायची आहे. आणि यांना दोघांना मस्त असं लाईट आणि फ्लफी होईपर्यंत छान बीट करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता विस्कने मी हे दाखवलेलं आहे. तुमच्याकडे जर हँड बीटर असेल तर तुम्ही त्याने सुद्धा याला छान लाईट आणि फ्लफी बनवू शकता. परंतु आज घरगुती पद्धतीने गॅसवर मस्त आपण बेक करणार आहोत. तुम्हाला जर करून बघायची तर लगेच हा व्हिडिओ पाहून आधी पूर्ण बघा, डूज अँड don't सगळे सांगणार आहे. त्यानंतर हे मस्त लाईट फ्लफी झालं की थोडंसं चमचाभर पाणी घ्यायचं आहे आणि साधारणतः 1/4 tsp त्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि पाण्यामध्ये ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेव्हा ते पाण्यामध्ये मेल्ट होईल, थोडंसं पाणी जे आहे आपल्या मिठाचं ते आपण यामध्ये ॲड करून मिक्स करून घेणार आहोत. थोडक्यात मिठाचं जे प्रमाण आहे ते सगळीकडं एकसारखं पसरलं जावं, त्यामुळे मी पाण्यात थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता हे मिठाचं पाणी यामध्ये ॲड केल्यानंतर पुढचा इन्ग्रेडियंट आपण ॲड करणार आहोत. त्यासाठी थोडी जादू करूयात आणि चाळणी आणूयात. यामध्ये मी ॲड केलेलं आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ इथे साधारणतः 100 ग्रॅम आहे. त्यानंतर बेसन मी यामध्ये 40 ग्रॅम, बेकिंग पावडर अर्धा टीस्पून, बेकिंग सोडा 1/4 टीस्पून ॲड करायचा आहे आणि छान असं हे सगळं चाळून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडी वेलची पावडरसुद्धा ॲड करा. त्यानंतर इथे मी रवा 20 ग्रॅम म्हणजे साधारणतः 2 टेबलस्पून एवढा रवा ॲड केलेला आहे आणि आता फक्त 10 सेकंदाचं काम बाकी आहे. तुम्ही जसं हे मिक्स करायला घ्याल तर लगेच याचा डो तयार होतो, कारण यामध्ये वेट इन्ग्रेडियंट जे आहे ते आपण सगळे खाली मिक्स केलेले आहेत. आता याचं जे प्रमाण आहे ते एकदम व्यवस्थित असल्यामुळे तुम्हाला यामध्ये थेंबरसुद्धा वरून पाणी घालण्याची गरज पडत नाही, दूध घालण्याची गरज पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम झटपट असा याचा डो लगेच रेडी झालेला आहे. आता मी इथे थोड्या प्रमाणात बनवते आहे, परंतु प्रमाण मी तुम्हाला साधारणतः 300-350 ग्रॅमच्या या नानकटाई होतील इतपत मी तुम्हाला दाखवत आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं प्रमाण दिलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. छान छान रेसिपी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी नेहमी शेअर करत असते. आता जसा पेढ्याचा आकार असतो त्या पेढ्याच्या आकारामध्ये इथे मी नानकटाई बनवत आहे आणि साधारणतः मी दिलेल्या प्रमाणामध्ये 24 ते 25 मीडियम आपला जो पेढ्या साईजचा जो आकार असतो त्या आकारामध्ये 24-25 तुमच्या नानकटाई इथे तयार होती. तर नानकटाई हा प्रकार तसं पाहायला गेला तर खूप जुना बिस्किटचा प्रकार आहे आणि माझी आईसुद्धा जेव्हा मी लहान होते तेव्हा मला आठवतंय चांगलं, आई जेव्हा नानकटाई बनवायची तेव्हा घरी मोठ्या प्रमाणात नानकटाई बेक करणं पॉसिबल नसायचं आणि तेव्हा आई माझी बेकरीमध्ये त्या नानकटाई सगळ्या बनवून घेऊन जायची, त्याचा डो तयार करून घेऊन जायची आणि त्यानंतर ते लोकं मग अशी नानकटाई तयार करून बेक करून द्यायची आणि त्याचे काहीतरी चार्जेस घ्यायचे. परंतु आता हे सगळ्या गोष्टी घरगुती करणं खूप सोपं आहे ओव्हन OTG आल्यामुळे. परंतु जरी तुमच्याकडे ओव्हन OTG नसेल तरीही आज मी तुम्हाला कढईमध्ये कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघाल तर छान पेढ्याच्या आकारामध्ये नानकटाई मी तयार केलेल्या आहेत. थोड्याशा प्रेस करायच्या आहेत, त्यावर काजू, बदाम, पिस्ता जे कुठले ड्रायफ्रूट आहेत थोडेसे बारीक चॉप करून यावर ॲड करायचे आहेत. आता याला बेक करण्यासाठी जर तुम्ही ओव्हन OTGमध्ये करत असाल तर साधारणतः 170-180 डिग्रीला 15 ते 20 मिनिटं तुम्ही याला बेक करू शकता दोन्ही कॉईल ऑन करून. कन्व्हेक्शन ओव्हनमध्ये सुद्धा 180 डिग्रीला बेक करायचं आहे आणि आता मी याला गॅसवर कसं बेक करायचं ते दाखवते. तर इथे माझ्याकडे मोठा टोप आहे. आता मी कढईमध्ये आधी ठेवून बघितलं परंतु तो ट्रे माझ्या कढईत बसत नाही आहे. तर तुम्ही ऑलरेडी आधी एकदा साईज चेक करून घ्या प्लेटची आणि त्यानंतर त्या प्लेटीमध्ये असेंबल करा. आता मी यामध्ये सगळं ठेवलं होतं त्यामुळे मी या टोपामध्ये अशा पद्धतीने खाली एक वाटी ठेवलेली आहे मोठी आणि त्या वाटीवर माझा ट्रे ठेवलेला आहे. आता मीडियम टू लो फ्लेमला आपल्याला याला बेक करायचं आहे साधारणतः 15 ते 20 मिनटं. तर 15 ते 20 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता हे 20 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि थोडा वेळ तसंच ठेवलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता साधारणतः 4-5 मिनिटांनंतर आपल्या ज्या नानकटाई आहेत त्या फर्म झालेल्या आहेत, मस्त अशा बेक झालेल्या आहेत. परंतु थांबा थांबा, नुसत्या नानकटाई कोण खाणार आहे. मस्त चहा गरमागरम मी बनवलेला आहे, कारण ही जी नानकटाई मी तयार केली ती संध्याकाळच्या वेळेला केलेली आहे, चहाच्या वेळेला. सो चहासोबत इथे मस्त खस्ता आणि एकदम छान गव्हाच्या पिठाची नानकटाई तुम्ही एन्जॉय करू शकता. तुम्ही बघाल तर याचं टेक्स्चर अतिशय सुंदर आहे, मस्त असे क्रॅक आलेले आहेत आणि नानकटाई बघाल तर एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. तर मी एन्जॉय करते ही नानकटाई. तुम्ही सुद्धा रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.